तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. खरं तर आम्ही एक 2-3 दिवसापूर्वी पोस्ट टाकली होती की बांधकामाला पैसे कमी पडायला लागलेत. तर लय भारी भारी कमेंट एक एक जणाच्या. एक जण म्हणतोय फोनपे नंबर देऊ का, सॉरी फोनपेला टाकतो पैसे. तर आम्हाला काय कोणाच्या पैशाची अपेक्षा नाही आहे. काही लोकांनी माझी एका व्यक्तीशी तुलना केली, बऱ्याचशा लोकांबरोबर तुलना केली आणि काही लोक म्हणतात की पैसे मागायची ही नवीन पद्धत आहे तुमची. मला तुमचे पैसे नको आहेत, फक्त मी एकच प्रश्न असा विचारला होता की गेमिंगची जाहिरात करू का. म्हणजे खरं तर बऱ्याचशा पॉझिटिव्ह कमेंट आल्या, निगेटिव्ह जास्त आल्या पॉझिटिव्हपेक्षा. की पॉझिटिव्ह कमेंट अशा होत्या की मोठे मोठे सेलिब्रिटी करतात, अजय देवगण म्हणा, आपले बरेचसे काय असे मोठे मोठे स्टार लोक त्याची जाहिरात करतात गेमिंगचे, ही गेम खेळा ती गेम खेळा. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे असं आहे की बांधकाम आपलं थांबलं आहे आणि आपण लोन प्रोसेस केलेली आहे आणि प्रोसेस पास झाली म्हणून आज मी व्हिडिओ टाकतोय खरं तर. तर आता प्रोसेस पास झाली पण आता ते पेमेंट यायला किती वेळ लागतंय काय माहिती नाही, पण लोन खूप कमी झालं आहे आणि लोन कमी झाल्यामुळं विषय कसा आहे, आपल्याला पैसे कमीच पडतात असं झालं आहे. आणि तुम्ही तसं यूट्यूबवर पेमेंट येतं, यूट्यूबवर पेमेंट येतं आहे, पण आपण कसं आहे ते सध्या खर्च बघताय तुम्ही, 1500 स्क्वेअर फुटाचं बांधकाम आहे, एवढे पैसे लागतात. आतापर्यंत आमचे नाही नाही म्हणलं तरी 10 ते 12 लाख रुपये गेले. तर आम्हाला ह्या बांधकामाचा अंदाज नव्हता, मिस्त्री आम्हाला इंजिनियरनी सांगितलं, पण काय झालं ऐन टायमाला काही लोकांना आपण पैसे मागितले होते, ते काय त्यांनी आपल्याला दिले नाही. त्याच्यामुळं काय झाला विषय, आपल्याकडे लोनला वळायची वेळ आली. म्हणून म्हणलं चला आता काय करावं लागेल, लोनच करावं लागेल. तर लोन तर पास होईलच, त्याचा विषय नाही, पण कसं असतंय जे काय आपल्याला पाहिजे आता तसा विषय होणार नाही. आता आम्ही पाठीमागं ठेवलं आहे बघा, POP बी ठेवली बाजूला, कलरसुद्धा बाजूला ठेवला. का तर काही जण म्हणतात की कलर जर लगेच ताज्या ताजा मारला की त्याचं पापडं निघून पडतंय सगळं.
खराब होतं आणि बजेट बी एवढं नाही आहे, त्यामुळं आम्ही फक्त राहायला यायपुरतं करणार आहे,
आता राहायला यापुरतं करायचं. जसे आपलं यूट्यूबचं पेमेंट येईन, पेमेंट आल्यावर हे लोन फेडत फेडत राहायचं आणि नंतर मग हळूहळू हळूहळू बाकीचं करायचं.
बाकीचं राहिलं काम करत.
यूट्यूबवर बी मानधन बऱ्यापैकी येतं आहे, पण ती इकडे बी जातं आहे, हप्त्याकडे बी जाणार, हे जाणार. म्हणजे कसं आहे की जागा बी आपण यूट्यूबच्या पैशातूनच घेतली, बांधकाम बी करायला लागलो आहे, पण बांधकामाला लवकर हात घातला असा विषय झाला. आणि यूट्यूबचं पेमेंट कमी का झालं आहे, आपले व्हिडिओज पडत नाहीत. आपली 13 लाखाची ID प्रगती Gaware channel, तर त्याला आपल्याला चांगलं पेमेंट येत होतं, पण ह्या बांधकामामुळं म्हणजे वेळच मिळत नाही. काय होतं आहे, धावपळ होती, व्हिडिओ टायमिंगवर पडत नाही, त्याच्यामुळे त्याचं पेमेंट कमी झालं. मग मी लोन करायला लागलो. मग लोन झाल्यावर मग आपलं पटकन घर झालं की मग कंटिन्युटी व्हिडिओची होते. मग कंटिन्यू झालं की आपलं मग पेमेंटला काय आपण हे फेडून टाकू यूट्यूबच्या ह्याच्यावर, त्याचं काय नाही.
हां,
पण यूट्यूबचं पेमेंटचं कसं आहे, व्हिडिओ जेवढं चांगलं करेल तेवढं व्हायरल होतं, लय पैसा आहे, अफाट पैसा आहे, करणारा माणूस पाहिजे फक्त. नाहीतर आत्ता तुम्हाला सांगतो 1000 फोन आला असतील, हिला मी म्हणलं होतं की यूट्यूबची माहिती द्यायला आम्ही फी घेतो, यूट्यूबची माहिती सांगायला फी घेतो. बांगरी भोंगरी इतके फोन आले, एकाला बी गरज नव्हती, मोकार आमचा वेळ वाया घालवला.
आणि मेन गोष्ट म्हणजे ज्यांना कुणाला माहिती आणि ज्यांना कुणाला त्याचं पाहिजे तर त्यांनी डायरेक्ट तुम्ही नीट व्यवस्थित फोन करा की आमचा प्रॉब्लेम हे आहे आणि पेमेंट करून पेमेंट जे तुम्हाला
पैशाचं नाव काढलं की येतच नाही कोणी. मग ह्यांना फुकटमध्ये सगळी माहिती पाहिजे. मग फुकटमध्ये माहिती पाहिजे तर यूट्यूबवरच सर्च करा ना, यूट्यूबवर सर्च करा, यूट्यूबवरच पैसे कमवा येतात. आम्हाला विचारायची काय गरज आहे? अडाणी माणसं येते ती आमचा मोकार वेळ वाया घालवते ती आणि पैसे मागितले की नग म्हणते ती.
आणि एक तर आमच्याकडे वेळ कमी.
आणि आमची परिस्थिती अशी आणि आमची तर तशी तशी. अहो एका एक जणाने आम्ही माझ्याकडून मॉनिटाईज करून घेतले, मी स्वतः 15 ते 20 हजार रुपये मॉनिटाईज करायला दुसऱ्याकडून पैसे हे केले आणि ह्यांना पैसे द्यायचं म्हणलं की आणि मी लय बी घेत नाही, पुढच्याची परिस्थिती जशी असेल तशी मी त्याचा पैसे घेतोय. आणि परत लाख लाख रुपये पेमेंट उचलते ती आणि परत काय म्हणणार आप मला विचारित सुद्धा नाही ती. अशी नमुने आहेत काय काय जण फुकट काम केलं म्हणून मी फुकट काम करायचं सोडून दिलं. पैसे घ्यायचे, शिकवायचं सगळं, मग तिकडे लाख रुपये कमवा ना तर 10 लाख कमवा, फुकट केलेली किंमत ठेवीत नाही ती. आता ही जाऊन द्या विषय लोकांचा, ही लय ताप देते ते आम्हाला. ह्यांना म्हणून तर आम्ही फीस घेतोय आणि दारापर्यंत यायच्या आधी पैसे घेतो आम्ही हातात आणि मगच काम करतो, यूट्यूबचं शिकवतो बिकवतो. आणि गॅरंटी आहे आपल्याकडं, जो जिद्दीनं करतो का नाही त्याला आम्ही लाख रुपये महिना चालूच करून देऊ शकतो यूट्यूबवर. फक्त त्याची जिद्द पाहिजे काम करण्याची यूट्यूबवर. उठरा सुटत कुणी बी येतंय राहून डोकं खाते त्याच्या याला करणं न धरणं. आता राहून द्या, ही विषय सोडून द्या. तर कसं झालंय, आम्हाला वाटत होतं की गेमिंगचे प्रमोशन करावं, पण तुम्हाला एक विचारायचं आहे की गेमिंगचं जर प्रमोशन केलं तर कसं आहे की निगेटिव्हिटी भरपूर आहे. लय लोकांनी सांगितलं कर भावा, सेलिब्रिटी करते ते. निगेटिव्हिटीचं एक मला डोक्यात घुसलं. ते काय म्हणले, दादा तुम्ही गेमिंगची जाहिरात करणार, एखाद्याचं नुकसान होणार, एखाद्याचं वाटोळ होणार. आणि खरं ही गोष्ट काय होतं, एखाद्या वेळेस माणसाला कामधंदा नसला, एखादी काय लोक कंपन्यांनी फिरतात, त्यांना कामधंदा नसला की ह्या गोष्टीकडे वळतात. आता ह्या गेमिंगमध्ये मी सुद्धा अजून गेम खेळलेलो नाही किंवा गेम इन्स्टॉल करून काही गोष्टी केलेल्या नाहीत, मग मला त्याचा अनुभव नाही. पण एका बहादराने आमच्या गावात हाय रमी सर्कल खेळत होता. अक्षरशः त्याला सुरुवातीला कसं केलं, असं हे केलं, खेळायला लावलं आणि परत मला मला माझं पैसेच गेलं अक्षरशः त्याचं. आता मी सांगत नाही पण ते मला सांगितलं म्हणून परत मी विचार केला नको आपल्याला प्रमोशन. कसं होतं एखाद्याचं आयुष्य, एखाद्याचं कसं असतं माहिती आहे का, चार पैसे कमावताना काय त्रास होतो ही जी ज्याला जी त्रास काढते त्यालाच माहिती. पैसे कमवायची सोपी गोष्ट नाही आणि काही लोक शॉर्टकट मार्ग हे करायला जातात आणि होतं काय मग जातात पैसे. आजकाल मार्केटमध्ये भरपूर गेमिंगचे प्रमोशन होत आहेत, पण करणारी करतात आणि फसणारी फसतात. आणि कमी वेळेत जास्त जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल कमी वेळेत तर गेमिंगची जाहिरात करावं लागेल.
पैसाच पैसा आहे. एका वर्षात तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, गाडी आणि बंगला होणार तुम्ही जर गेमिंगचं प्रमोशन केलं तर. आपण आजपर्यंत एक प्रमोशन केलं नाही म्हणून आपल्याला ह्या घरा बांधायला 7 वर्ष गेल्यात. आपल्याला ईमेलमध्ये पडू नयेत गेमिंगच्या जाहिराती. रमी सर्कल लय तिरंगा बिरंगा इंदुलेख ढिगाणी आपल्याकडं, अजून त्याला आपण रिप्लाय दिलेला नाही.
अर्न 24
का तर मी आधी पोस्ट टाकली आणि लोकांचं पॉझिटिव्ह कमी पण निगेटिव्ह कमेंट जास्त आल्या, त्याच्यामुळे मी निर्णय घेतला की बाबा आपल्याला हे काय करायचे नाही, गेमिंगची काय जाहिरात करायची नाही.
मत काय,
अजून 2 वर्ष लागून द्या, पण कोणाचं नुकसान करून आपलं पोट भरायचं नाही. का तर आपल्या ट्रस्टवर आम्ही जर म्हणलं हे डाउनलोड करा, ते डाउनलोड करणार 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 आणि त्याचे पैसे गेले की ते कुणाला शिव्या देणार आपल्याला, त्याचा तळतळाट लागण्यापेक्षा आपल्याला नको आहे. का तर चांगल्या मार्गानं कमवलेला पैसा हे लाईफ टाईम टिकतो आणि एखाद्याचा तळतळाटचा पैसा जास्त दिवस आपल्यापाशी टिकत नाही. तर गेमिंगची जाहिरात फायनली मी काय करत नाही, आजपर्यंत केलेलं नाही आणि केलं तर उगाच शिव्या खायच्या नको. आणि आजपर्यंत आपण कधी कोणाच्या शिव्या खाऊन पैसा कमवायचा नाही आपल्याला. तुम्ही बघताय की गेमिंगची जाहिरात करणारे पोरांचे कमेंट ऑफ असतात, नाही नाही तसल्या घाणघाण शिव्या देते ते. त्याच्यामुळं नको बाबा, आपल्याला कष्टाचं येतं आहे, 4 पैसे येतात, त्यात समाधानी आहे. आज मला 10 ते 12 हजार पगार होता मित्रांनो, त्याच्यावर मी समाधानी होतो. आणि आज आपल्याला एवढं दुप्पट तिप्पट पगार देतोय देव, तर कशाला मग गेमिंगच्या लपड्यात एवढा काय पैसा पैसा हाय, ह्याच्यामध्ये सेटल आहे, खाऊन पिऊन सुखी आहे आपण. त्याच्यामुळं फायनली काय गेमची जाहिरात करत नाही भावांनो. आणि राहिला विषय बांधकामाचा, अजून हुंद्या लेट काय व्हायचं आहे तेवढा काय करता आता, जाऊ द्या मग, जे गेमिंगचं काय करत नाही. आपलं एक बांधकाम अडकलं आता. टाकी जरा आपली छोटी झाली जरा, किती 13 बाय 3 घेतली आपली जागा इकडं संपती ना, लय ऊन लागायला लागले, अचानकच ऊन आलंय, चप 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 करायला लागले.
मला वर सुद्धा बघायला नाही एवढं उंच.
तर टाकी जरा छोटी झाली, काय प्रॉब्लेम तर नाही की येणार. 13 बाय 3.5 टाकी आहे बघा, 13 बाय 3.5. तर एक कुठं 4 माणसं आहेत, कवा भरायची घरची तुम्हाला सांगतो ते सिंगलचं भरलं नाही, हे कवा भरावा, भरपूर मोठं आहे.
5 वर्ष झालं अजून.
5 वर्ष 7 वर्ष झाली त्याला. ओके मित्रांनो, फायनली काय गेमिंगची जाहिरात करत नाही, जे काय कमवायचं आपलं कष्ट.
आणि मित्रांनो, जो 9552072016 हा नंबर आहे, हा ओनली ऑन व्हॉट्सअपला मेसेज करा आणि साडी आणि ज्वेलरी पाहिजे असेल तरच तुम्ही मेसेज करा आणि कॉल करा. उगं विनाकारण फोन करून त्रास देऊ नका.
लय त्रास देतात राहो. काम आपण नंबर कशासाठी देतोय, आणि बरं दिला तर दिला, 2 शब्द बोलावं, मरणाचं बोलते ती एक्स्ट्रा वेळ नसतो माणसापाशी, पण पुढची माणसं अशी काय काय असते ती का त्यांना म्हणजे काय कॉमन सेन्स नसतो, मोकार फोन करते ती आणि काय विचारत बसते ती पुढं.
त्यामुळं
अरे तुम्हाला वेळ आहे पण दुसऱ्याला वेळ आहे का बोलायला? लय असतो विषय, माणसं का नाही काय काय आता
त्यामुळं प्लीज कुणी फोन करताना आहे ना, साडी किंवा ज्वेलरी पाहिजे असेल कस्टमरसाठी हा नंबर आहे.
हां कामास काम नंबर. आणि जर तुम्हाला बोलायचं असलं तर तुम्ही 1-2 मिनिटात देतो, आम्ही बी बोलतो, 2 शब्द बोलतो, पण लय बी बोलायला वेळ नाही हो. आमच्या मागं लय धावपळ आहे, बांधकाम आहे, लेकरं सांभाळायची, शाळा बिळा, यूट्यूबचं 4-4 चॅनल हँडल करायची, सोपी गोष्ट नाही. ओके मित्रांनो, Bye bye.
Bye bye.